नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका, हडपसरवासियांचे फुफ्फुस. ग्लायडिंग सेंटरचे खाजगीकरण होणार नाही, केंद्रीय उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी शब्द दिला असून लवकरच मंत्री साहेबांचा हडपसरला ग्लायडिंग सेंटरचा दौरा होणार असल्याची माहिती आपला माणूस नगरसेवक मारुतीआबा तुपे, भाजपा नेते जीवनबापू जाधव यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. ग्लायडिंग सेंटरचे खाजगीकरण होणार असल्याची अफवा हडपसरवासियांमध्ये आहे. या पार्श्वभूमीवर आपला माणूस नगरसेवक आबा तुपे, भाजपा नेते जीवन जाधव यांनी केंद्रीय उड्डयन मंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेऊन त्यांना मागण्यांचे निवेदन दिले. पत्रकार परिषद घेऊन ग्लायडिंग सेंटर हडपसरवासियांना कायमस्वरूपी खुले राहावे अशी मागणी उड्डयन मंत्री मोहोळ साहेबांकडे केली असून लवकरच मंत्री साहेब ग्लायडिंग सेंटरला भेट देणार असल्याचे त्यांनी सांगितले. पाहूया मारुती आबा आणि जीवन बापूंनी ग्लायडिंग सेंटरबाबत मांडलेली ही भूमिका.
काल केंद्रीय उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांना आम्ही भेटायला गेलो, कारण हडपसरमध्ये ग्लायडिंग सेंटरच्या बाबतीत वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा सुरू आहे. त्यानिमित्तानं आम्ही स त्या ठिकाणी गेलो आणि त्यांना विचारलं की बाबा हडपसरमध्ये जे काही चर्चा चालू आहे याबद्दल आम्ही तुमच्याकडं आलेलो आहोत. आणि त्या संदर्भात मुरली अण्णा मोहोळ यांनी आम्हाला सांगितलं की ही जे काय विमानतळ आहे, हे विमानतळ हे भारतीय विमान प्राधिकरण ही संस्था त्यामध्ये विकसित काम करणार आहे, म्हणजे तिथं चांगल्या प्रकारे काम होणार आहे. आमचं म्हणणं त्यांना एवढं होतं की ही जे ग्लायडिंग सेंटर आहे हे नागरिकांना व्यायामासाठी खुलं राहावं आणि नागरिकांना व्यायामासाठी खुलं राहण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे निवेदन द्यायला गेलो आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की हे नागरिकांसाठी खुलं राहण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
हडपसरकरांच्या जिव्हाळ्याचा विषय असणारा ग्लायडिंग सेंटर याच्या बाबतीमध्ये अनेकांनी बातम्या अशा पिकवल्या की हे कुठल्या तरी खाजगी संस्थेला, खाजगी विकसकाला देणार आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा उपयोग ते करणार आहेत. परंतु याच्या संदर्भामध्ये आम्ही मुरली अण्णा मोहोळ यांची भेट घेतली आणि त्यांना ह्या ज्या काय बातम्या चालू आहेत, ह्या ज्या काय वावड्या उठत आहेत त्याच्या संदर्भामध्ये माहिती दिली. त्याच्यावरती मुरली अण्णा मोहोळ यांनी स्पष्टपणे सांगितलं की सदर जागा किंवा सदर विषयाचा विकास होण्यासाठी आपल्या केंद्र सरकारचं भारतीय विमान प्राधिकरण हे काम करतं, ती संस्था आपली आहे, त्याच्या अंतर्गत आपण याचा विकास करणार आहे, याचं डेव्हलप करणार आहे. डेव्हलप करणार म्हणजे त्याच्यामध्ये सुधारणा करणार, याचा अर्थ अनेकांनी वेगळा काढला. अनेक वर्ष जो विकासाचा गाडा थांबलेला आहे, यांना अनेक गोष्टी राबताना पाहायची सवय आहे, अशा लोकांना काही चांगल्या गोष्टी पाहताना नक्की अडचण होते, त्या मंडळींची अडचण झालेली आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतो, असं मुरली अण्णांचं म्हणणं पडलं, मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये ती जागा खाजगी विकासकाला, खाजगी संस्थेला देणार नाही. त्याच्यामध्ये भारतीय विमान प्राधिकरण काम करेन आणि त्याच्यासाठी मी स्वतः हडपसरला येणार आहे आणि त्या ठिकाणी पाहणी करून त्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, ज्या ज्या जनतेच्या हिताच्या आहेत, ज्या ज्या जनतेला पाहिजेत त्या गोष्टी करण्यासाठी आपण प्रयत्न करू, अशी ठोस भूमिका अण्णांनी आमच्यासमोर मांडली. आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असणारं, जनतेच्या मनामध्ये असणारं काम आपण करणार आहोत, तुम्ही निश्चित राहा. आमच्या दोघांच्या पाठीवरती थाप मारून अण्णांनी आम्हाला निश्चिंत राहण्याचा सल्ला दिला.